चला, आज कुठं चाललेले मस्तपैकी फिरायला? तर आज चाललेले आहे गावाला. तर उशीर झालेले, सगळं इथूनच उरकून घेऊन चालले सगळं नैवेद्य वगैरे, सगळं जेवण आता ते जाऊन कधी करायचं. तर म्हणलं चला आता इथूनच आवरून सगळं दरवर्षी नैवेद्य वगैरे इथूनच नेते करून. मस्त देवाची पूजा वगैरे केली, नैवेद्य हे सगळं तुळशीला घरातल्या देवांना दाखवायचा आणि मग आता गावातल्या देवांना नैवेद्य घेऊन चालले. चला आता जाते, काय भेटन त्यांनी. तर चालता चालता म्हणलं चला एक व्हिडिओ काढूया. सगळं घरातला गरम गरमी खूप वाढलेली आहे. आता पिशवी घेऊन कसं जायचं ते टेन्शन आले मला. कपडे, नैवेद्य, सगळं जेवण वगैरे इथून घेऊन चालली. उरूस आहे, तिथे गेल्या बघूया अजून काय घ्यायचं आहे. अजून नैवेद्य, नारळ हे घ्यायचं आहे अजून सासवडमधून. तर आज आमच्या गावचा उरूस आहे, तर कोणी असेल जवळ तरी आमच्या उरसाला. तर जास्त काय मोठा व्हिडिओ करत नाही, तर नंतर गावाकडचा व्हिडिओ येईल तुम्हाला बसल्यानंतर. तर दाजी गेले कामाला, दाजीला नाही सुट्टी, तर एकटीच चालली. ती येतील संध्याकाळी कामावरून कंपनी सुटल्यावर. मी जाते पुढे. तवर लहाना गेलाय मुलगा पुढं, रात्रीच गेला. थोडंसं म्हणलं साफसफाई कर घरात. पाणी वगैरे कसं सकाळचं येतं ना नळाला, गेल्यानंतर पाण्याचा गावाकडं खूप प्रॉब्लेम असतो. तर त्यामुळे थोडंसं पाणी भरून ठेव म्हणलं आपलं आंघोळीला ह्याला सकाळचं उद्याच्याला होईल. तर चला भेटूया गावाकडच्या व्हिडिओ ब्लॉगमध्ये. बाय सगळ्यांना.